दारी तुळस हिरवी गार या या संतांचा संसार. दारी तुळस हिरवी गार या या संतांचा संसार. तुळशीला घालून पाणी पाणी घालून गेली जणी. तुळशीला घालून पाणी पाणी घालून गेली जणी. दारी तुळस हिरवी गार या या संतांचा संसार. दारी तुळस हिरवी गार या या संतांचा संसार. तुळशीला लावून कुकू कुकू लावून गेली सकू. तुळशीला लावून कुकू कुकू लावून गेली सकू. दारी तुळस हिरवी गार या या संतांचा संसार. दारी तुळस हिरवी गार या या संतांचा संसार. तुळशीला लावून बुका बुका लावून गेले तुका. तुळशीला लावून बुका बुका लावून गेले तुका. दारी तुळस हिरवी गार या या संतांचा संसार. दारी तुळस हिरवी गार या या संतांचा संसार. तुळशीची करुणी आरती आरती करुणी गेली भारती. तुळशीची करुणी आरती आरती करुणी गेली भारती. दारी तुळस हिरवी गार या या संतांचा संसार. दारी तुळस हिरवी गार या या संतांचा संसार.